नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत एग फ्राइड राईस. सध्या आपली वन पॉट मील ही सिरीज चालू आहे. त्या सिरीजमध्येच आपण आज एक नॉनव्हेज डिश करणार आहोत. ही जी डिश झटपट होते, कमी साहित्यात होते आणि घरातल्या सगळ्यांनाही आवडते. सुरुवात करूया. एग फ्राइड राईस करण्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी मी 4 अंडी घेतलेली आहेत. ही 1.5 वाटी मी हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजवले आणि आता ते बाहेर उपसून निथळत ठेवलेले आहेत. अर्धा वाटी मी हे गाजराचे तुकडे घेतलेले आहेत. 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा वाटी मी हे कॉर्न घेतलेत, मके, ताजे मके आहेत हे. तूप वापरणार आहे, मीठ, हिंग, लाल तिखट थोडंसं वापरणार आहे, खडा मसाला वापरणार आहे हा, आणि ही मिरी पावडर आहे ती मी अर्धा चमचा घेतली आहे, ती वापरणार आहे. ही पातीचा कांदा आपण म्हणतो तो 1 वाटी मी वापरणार आहे. एक ही सुकी लाल मिरची आहे ती मी अशी चुरून घेतलेली आहे. अर्ध लिंब वापरणार आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि 2-3 चमचे मी तेल वापरणार आहे. एग फ्राईड करण्यासाठी आपण पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये राईस करून घेणार आहोत. कढई तापली की मी 2 चमचे तूप टाकते त्याच्यामध्ये आणि हा खडा मसाला आहे तो टाकते. एक बडी इलायची 2-3 चमचे मी 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2-3 वेलची आहेत आणि 2-3 मिरी, 2-3 लवंगा अशा घेतलेल्या आहेत. खडा मसाला जरा गरम झाला की आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत, जे आपण भिजवून घेतलेत आणि निथळत करत ठेवलेले आहेत ते. तांदूळ आपण छान परतून घेऊया, जेणेकरून तुपाची फोडणी तांदळाला सगळी लागेल, तांदूळ आपले सुवासिकच होतील. आता याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा मीठ टाकते. गॅस आपण मध्यम करूया. आणि आता आपण तांदूळ मी 1.5 वाटी घेतलेले आहेत, म्हणून 1.5च्या दुप्पट म्हणजे 3 वाट्या मी आता पाणी टाकते त्याच्यामध्ये.
आणि आता मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे कोणताही भात करताना जर तो तुम्हाला मोकळा करायचा असेल तर त्याच्यासाठी लिंब पिळायचं, म्हणजे भात पूर्णपणे मोकळा होतो, भाताचा शीत आणि शीत मोकळं होतं. आपल्याला आता मोकळा भात करून घ्यायचा आहे एग फ्राईड राईससाठी, म्हणून मी हे लिंब पिळते. लिंब पिळून झालं की मग आपण एक 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत आणि गॅस एकदम मंद करायचा. मंद आचेवरती गॅस आपण भात शिजवून घेऊया. आपला भात तिकडे मंद आचेवर होतोय तोपर्यंत आपण इकडे एक अंड करून घेऊया, अंड फ्राय करून घेऊया. तेल टाकते थोडं मी. ही 4 अंडी घेतलेली आहेत मी. आता ही अंडी फोडून मी फेटून घेते. 4 अंडी मी आता फोडून घेतलेली आहेत आणि ती आता मी फेटून घेते चांगली. आता ह्याच्यामध्येच मी थोडंसं मीठ घालते, थोडंसंच घालायचं कारण आपण नंतर भातामध्ये घालणार आहोत फोडणीला, तर थोडंसं घालायचं. मी हे तेल तापलेलं आहे आता माझं. आता त्याच्यामध्ये मी हे अंडं टाकते. थोडीशी हळद घालूया, थोडीच घालायची. ही मी एक लाल सुकी मिरची थोडीशी चुरून घेतलेली ती पण टाकते. थोडी कोथिंबीर टाकूया थोडीशी. आता आपण हे एकजीव करूया, म्हणजे तोडूया असं. जास्त असं हे अंडं शिजवायचं नाही, थोडं ओलसरच ठेवायचं, एकदम असं सुकं सुकं करायचं नाही अंडं. मोठे मोठे असे लम्स ठेवायचे ते अंड्याचे, असं एकदम चुरा करायचा नाही त्याचा. अंड झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. गॅस घालवते मी. म्हणजे असं अंड दिसतंय, एकदम जरा ओलसरच पाहिजे, एकदम सुकं सुकं अंड नको आहे आपल्याला. आपण ज्या कढईमध्ये अंड केलेलं आहे त्याच कढईमध्ये मी पुन्हा तेल टाकते आहे. एक 2-3 चमचे तेल टाकायचं आपण. तेल तापू दे. तेल तापलं की मी हा उभा उभा चिरलेला लसूण आहे तो टाकते. लसूण जरा सोनेरी करून घेऊया आपण थोडासा. लसूण सोनेरी झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया बारीक चिरलेला. कांदा पण आपण सोनेरी रंगावरती परतून घेणार आहोत. कांदा आपला आता सोनेरी रंगावर तळून झालेला आहे. त्याच्यावरती मी आता साधारण पाव ते अर्ध्याच्या मध्ये मीठ टाकते. मीठ तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घाला. कांदा सोनेरी झालेला आहे, आता आपण त्याच्यामध्ये भाज्या घालूया.
गाजर घेतलेले ते गाजर घालते आणि कॉर्न घेतले आहेत ते घालते. आणि ह्याच्यामध्ये आता मी मिरी पावडर घेतलेली आहे, साधारण अर्धा चमचा, ती घालते. आणि ती एक मिरची चुरून ठेवलेली होती, त्यातलं थोडं मी ऑमलेट करण्यामध्ये वापरलेलं, तर उरलेली आहे ती मी ह्याच्यात घालते. एक 2 मिनटं आपण आता हे झाकून ठेवूया भाज्या. 2 मिनटामध्ये जेवढं शिजेल तेवढं, आपल्याला एकदम खूप शिजवायचं आणि मशी करायचं नाही आहे. थोडंसं शिजल्या की आपण त्याच्यामध्ये राईस घालणार आहोत. 3-4 मिनटं झालेली आहेत. झाकण काढूया आपण. आपले कॉर्न पण शिजलेले आहेत बघा, ते शिजून असे टम्म फुगलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पातीचा हा कांदा घेतलेला आहे तो टाकणार आहोत. पातीचा कांदा नाजूक असतो, तो पटकन शिजतो, तो जास्त वेळ ठेवायचा नाही याच्यावरती, जरा स्टर फ्राय करायचं आणि लगेचच गॅस आपण आता घालवणार आहोत. मी गॅस घालवते आहे. 7-8 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया भात किती शिजला आहे तो. छान आपला बघा भात मोकळा झालेला आहे आणि अशी भाताची शीतं पण मोठी मोकळी मोकळी झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण या भाज्या केलेल्या आहेत, फोडणी दिलेली भाज्याला, त्या भाज्या सगळ्या टाकूया. आणि त्याचबरोबर आपण जे ऑमलेट करून घेतलेले आहेत, तुकडे तुकडे केलेत त्याचे, तेही टाकूया. आता हे सगळं मिक्स केलेलं आहे आपण. 2 मिनटं फक्त आता झाकून ठेवूया मंद आचेवरती आणि मग नंतर सर्व करूया. एक फ्राइड राईस आपला तयार झालेला आहे, सर्व करूया आता आपण तो. भात आपला छान मोकळा झालेला आहे. आपल्या लिंबाची टीप आहे, लिंब पिळल्यामुळे आपला भात मोकळा मोकळा झालेला आहे आणि एकदम सुंदर दिसतो. आता आपण तो सर्व करूया.
वरून थोडीशी आपण कांद्याची पात घालूया. आपला mouth watering egg fried rice तयार आहे. सोबत आपण चाट मसाला लावलेला कांदासुद्धा दिलेला आहे. ही डिश एवढी टेस्टी असते, चवदार असते की याच्याबरोबर सपोर्टिंग डिश द्यायची खरं तर गरजच नाही आहे. मी तुम्हाला आणखीन एक आठवण करून देते की 20 डिसेंबरला आम्ही पुरणपोळ्या करणार आहोत. जर कोणाला पुरणपोळ्या हव्या असतील तर त्यांनी आम्हाला मेसेज करावा. आम्ही पुरणपोळ्या कशा करतो त्या बघण्यासाठी तुम्ही आमचा यूट्यूबवरचा पुरणपोळीचा माझा व्हिडिओसुद्धा रिफर करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी. आणि मुख्य म्हणजे ही रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.